बघा, पंधरा मजूर पंधरा तासात वीस बाय तीस आकाराची भिंत रंगवतात, तर दहा मजूर किती तासात सव्वीस बाय चाळीस आकारमानाची भिंत रंगवतील असा प्रश्न. प्रस्तुत प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो असं की यम गुणिला डी भागीला डब्ल्यू पहिल्या राशीतील, यम गुणिला डी भागीला डब्ल्यू दुसऱ्या राशीतील, ह्या दोन राशी प्रश्नामध्ये दर्शवलेल्या आहेत. आता इथं पहिली भिंत पहिली भिंत वीस बाय तीस अशा आकारमानाची, अर्थात हा गुणाकार तीन दोन्ही सहा त्यावर दोन शून्य सहाशे हे त्या भिंतीचं आकारमान म्हणजे क्षेत्रफळ. ही भिंत आयात आकृती आहे. आता दुसरी भिंत तिचं सुद्धा मेझरमेंट माप इथं दाखवलेलं आहे. ही दुसरी भिंत लेकरांनो सव्वीस बाय चाळीस मापाची, हा गुणाकार हे शून्य अगोदर घेऊन ठेवा, चार सक चोवीस, आजचे आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, अर्थात दुसऱ्या भिंतीचं आकारमान म्हणजे क्षेत्रफळ एक हजार चाळीस. याची मांडणी लक्षात घ्या. पंधरा मजूर पंधरा तासात सहाशे हे चौरस मीटर असेल, चौरस सेंटीमीटर असेल, ओके, एवढं काम करतात. तर गणित म्हणते की दहा मजूर किती तासात दुसऱ्या भिंतीचं क्षेत्रफळ एक हजार चाळीस, लक्ष द्या. अशा पद्धतीची ही दोन राशींची मांडणी आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की एक हजार चाळीसचा पंधरा गुणिला पंधरा सोबत छेदस्थानी या सहाशेचा दहा गुणिला एक्स सोबत, इथं शून्याला शून्य गायब, पंधरा चूक साठ आणि चार दोन्ही आठ उरले दोन झाले चोवीस, चार सक चोवीस. आता पाच दोन्ही दहा आणि पाच तिरी पंधरा, परत दोन गुणिला तेरा म्हणजे सव्वीस, आता उरले तेरा आणि तीन, अर्थात तेर त्रि एकोणचाळीस आणि हे उत्तर तासामध्ये. ओके, तर दहा मजूर किती तासात सव्वीस बाय चाळीस आकारमानाची भिंत रंगवतील? एकोणचाळीस तासात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.